प्रयत्नाने येथपर्यंत पोहोचणं, अत्यंत प्रतिकूलतेतून पुढे वाटचाल करणं, या गोष्टीकरता परंपरेची, सद्गुरुरायाची कृपा आणि आपली श्रद्धा या दोन गोष्टी असाव्या लागतात ना. मला म्हणायचं काय की तरुण जर आहे ना तर त्याला सांगितलं पाहिजे, तू भजनाला लाग, तू भजनाला लाग. लक्षात ठेवा, ऊन फार पडलंय म्हणून उसाचा रस पिणारा वेगळा आणि कावीळ झाली म्हणून उसाचा रस पिणारा वेगळा. याच्यासाठी रस आहे, त्याच्याकरता औषध आहे. तसं तरुणाने रसयुक्त होऊन परमार्थ उभा केला पाहिजे. पण ज्याचं फार वय झालंय, श्यामबाबा मला एका वृद्ध व्यक्तीने सांगितलं, महाराज तुम्ही जर कैलासला गेले तर माझं पण तिकीट काढा. त्याचं वय वर्ष ऐंशी. मी त्यांना म्हटलं, बाबा सिंगल काढू का रिटर्न? विठ्ठला, मी ते रिटर्न जरा रेटून म्हटलं, कारण स्पेलिंगच तसं आहे, रेटून. असं तुम्हाला स्पेलिंग नाही कळलं तर फिलिंग तरी कळू द्या, म्हणजे झालं. ऐंशीव्या वर्षी कैलासची यात्रा, कैलासवासी व्हाल. मग तशा माणसाला सांगतानाची भूमिका काय? तू घरी स्थान ठाईच बैसोनी, हा तू आता कुठं तडफडायला जायचंच नाही, तुझ्याकरता देव रोकडा सज्जनी तीर्थी धोंडा. हे प्रमाण वाचून कुंभाचं कॅन्सल नाही करायचं, कुंभाला जायचंच, कुंभाला जायचंच. आणि मला आनंद वाटतो, चाळीस कोटीचं एक्सपेक्टेशन होतं आणि साठ कोटीला क्रॉस झाले. एक कुंभमेळा काय करू शकतो, सगळं जग थक्क होऊन गेलं. काय काय भावना आहे, काय भूमिका आहे, काय श्रद्धा आहे. स्टीव्ह जॉब्सची बायको नाव बदलून येऊन थांबली, नाव कमलान गोत्र अच्युत, नाक दाबून बुडी मारत होती त्रिवेणी संगमावर. आयफोनची मालकीन, नोकिया थ्री थ्री वन फायला काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. ते इथं बसून सांगतात तिथलं पाणी नीट नाही. एक जण तर म्हणाला, ते म्हणे त्रिवेणीचं पाणी अतिशय घाण आहे, ते मी प्यायलो नाही. अरे त्रिवेणी संगमाचं पाणी पिण्यासाठी नव्हतं, ते आंघोळ करायला होतं, पिण्यासाठी नाही. हे पिण्याचा परिणाम आहे. विठ्ठला, हा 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 या बाबतीत आम्ही नाराज आहोत. विठ्ठला विठ्ठला. कोट्यावधी लोकांच्या श्रद्धा जिथं उभ्या राहिल्यात, मला असं वाटतं तिथं उगाच कोणी तोंड घालू नये. आमच्या हृदयाचा ठाव घेणारी गोष्ट आहे ना ती, आमच्या हृदयाचा ठाव घेणारी गोष्ट आहे. उलट बऱ्याच काळाने तो अभंग सत्य करण्याची वेळ होती. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्तनाई नामी तरी ते व्यर्थ. आम्ही त्रिवेणी संगमात जाऊन नाम घेतलंय, म्हणजे बरोबर भरून काढलं ना. मला म्हणायचं तात्पर्यानं त्या व्यक्तीला अनुरूप तसं तुम्ही सांगावं आणि काव्य तसं जन्माला येतं, अभंग तसे जन्माला येतात. ज्ञानोबारायांच्या मुखातून हा अभंग जन्मालाच का आला? त्याचं कारण ज्ञानोबारायांचं ज्ञान पाहून सगळं जग थक्क झालं होतं. चक्क विठ्ठला.
मला एक जण म्हणाला ज्ञानेश्वर महाराजांनी फार चमत्कार केले. अरे म्हटलं हाफ नॉलेज आहे तुझं, गब्बस. ज्ञानेश्वर महाराजांनी चमत्कार केले? अरे ज्ञानेश्वर महाराजांनी चमत्कार केले, ज्ञानेश्वर महाराज हाच चमत्कार आहे, हाच चमत्कार. गुरुच्या आधी शिष्य समाधी घेतो का कधी? हं? सोळावं वरीस मोक्याचं म्हण धोक्याचं म्हणणारे लोक मोक्याचं काम करून जातात, असं घडतं का कधी? असं घडतं कधी? चालणारी माणसं चांगल्या मार्गाने चालायला तयार नाहीत, पडक्या भिंती चालू लागतात, असं घडतं का कधी? वेद ब्राह्मणाव्यतिरिक्त कोणी बोलावे का बोलू नये भानगडी असताना ज्ञानोबाराय रेड्याच्या मुखातून वेद बोलवतात, सगळी भानगडच मिटवतात, असं करतं का कोणी? एकच व्यक्ती तीर्थयात्राही करते, एकच व्यक्ती वाघ यज्ञ करते. ज्ञानेश्वरी हा यज्ञ आहे, ज्ञानेश्वरी हा यज्ञ, यज्ञ पण करते, संघटन पण करते. म्हणजे एकाच वेळेला कर्म, भक्ती आणि ज्ञान सगळ्या प्रांतातलं जीवन जगून पुन्हा बावीसाव्या वर्षी सगळं आटोपलं म्हणून समाधी सुद्धा घेणं. ज्ञानोबारायांनी नाही चमत्कार केले, ज्ञानोबाराय हाच चमत्कार. पुढे त्या ज्ञानोबारायांच्या अनेक वैशिष्ट्यांपैकी त्यांचं नजरेत भरणारं वैशिष्ट्य म्हणजे ज्ञान. आमच्या संतांनी त्यांच्याकडे तसंच पाहिलंय. काय? ऐकेगा ज्ञान चक्रवर्ती तू तव ज्ञानाचीच मूर्ती, परी पुससी जे आरती ते कळली मज, ज्ञानी यांचा शिरोमणी वंदे जो
वंदे जो
म्हणा.
चिंतामणी ज्ञानोबा माझा, चिंतामणी ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, साधकाचा मायवा दर्शने हरिता, सर्वभूती सुखरूप ज्ञानोबा माझा, सर्वभूती सुखरूप ज्ञानोबा माझा.